श्री स्वामी समर्थ. स्वामी सप्ताहात शुक्रवारी मंगळवारी आपल्या कुलदेवीची सेवा कशी करावी, काय करावी, नेमकी हीच करावी का, हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर निश्चितच तुम्ही आपला व्हिडिओ पहा. सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, मध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामी खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा. शेजारी बेल आयकन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. तर पहा, शुक्रवारी सेवा कोणती करायची, नवार्ण मंत्राचा जपाचं पठण करायचं, 108 वेळा पठण करायचं. तुमच्या घरी जर श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर कुंकुमार्जन सेवा करा, किंवा तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावर कुंकुमार्जन करा आणि ते कुंकू घरातील सर्वांना तुम्ही लावा आणि सगळ्यांना लावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते मी तुम्हाला की कुलदेवी घरातली अदर सौभाग्य सुवासिनी किंवा विधवा असं काही नसतंय. घरातल्या प्रत्येक स्त्रीला तो अधिकार आहे कुंकू लावण्याचा. परमपूज्य गुरुमाऊलींनी यांच्या कृपाआशीर्वादानुसार ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. वारंवार मी सांगत असते की विधवा आणि सुवासिनी हा दुजाभाव करू नका. ह्या गोष्टी कुंकुमार्जनचा बराच प्रश्न आहे आणि मला हे अनुसरण सांगायचंच आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते, विषय निघाला आहे. तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलेली आहे की ताई माझे मिस्टर वारलेले आहेत तर मी कुंकुमार्जन कसं करणार, ते कुंकुमाही कसं लावणार. अरे कोणी सांगितलंय तुम्हाला की तुमचे मिस्टर वारलेत की तुम्हाला कुंकू लावण्याचा अधिकार नाही आहे? गेला तो जमाना. ज्या थुतल्या ज्या कोणी काढल्यात त्या त्या संपूर्ण बाजूला टाका. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा मार्गात तुम्ही नव्या युगात नव्या ह्याच्यात तुम्हाला तो अधिकार आहे. जन्माला आलो म्हणजे आपण विधवा होऊन येत नसतोय, कुमारिका म्हणजे आपण हळदी कुंकूला जात असतो, एवढं लक्षात ठेवा. मग आपल्याला आत्ता का अधिकार नसतो? नवरा वारला म्हणजे सगळं संपतं का? बिलकुल नाही. त्याचं नाव आपण कट करतो का? नुसतं आडनावाने आपलं नाव सांगतो का? त्याचं नाव सांगतोच ना, म्हणजे त्या व्यक्तीची आपण बायको कायमस्वरूपी सांगतो. तर टिकली का नाही लावू शकत कुंकू? तर मग ते कुंकुमार्जन का नाही करू शकत, त्या सेवा का नाही करू शकत? त्या व्यक्तीची खून वंश आपण जन्माला घातलेली मुलं असतात त्यांना वाढवण्याचा अधिकार आपल्यालाच असतोय, कोणी घेत नाहीये. आपण त्यांना मोठं करतो त्या व्यक्तीचीच मुलं म्हणून. त्या मुलांसाठी आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या त्यांच्या वडिलांच्या नावानंच करत असतो ना. मग त्यांच्या नावाचं कुंकू ती व्यक्ती नसले म्हणून लावण्याचा अधिकार कोणी म्हटलं दिला नाही. बिनधास्त लावा. ताईनं तुम्ही कमेंट केली आहे ना, मी तुम्हाला सांगते बिनधास्त ते कुंकू तुमच्या इथं लावा आणि चार चौघातही मिरवा. कोणी काही म्हणू आपल्या पाठीशी स्वामी समर्थ असतात, एवढं लक्षात ठेवायचं. बाकीचं वाईट कोण बोलत असेल तर ते तिथं सोडायचं, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं. आपण कुंकुमार्जन करू शकताय आणि कुंकुमार्जनात कुंकू लावायचा अधिकार तो तुम्हाला आहे, हो आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनी दिलाय असा समजा आणि बाकीचं सोडून द्या. आणि कुंकुमार्जन सेवा करा, नवार्ण मंत्राचं पठण करा, ते कुंकू आपल्या मुलांना लावा, तुम्ही लावा. कारण आपल्या घरात जे काही संकट येतं ते संकट यामार्फत निघून जातं. कुलदेवीची जिथं सेवा केली जाते ना तिथं घरातील मुलांचा शिक्षणाचा खर्च, आरोग्याचा, वादविवाहाचा, व्यसनाधीनताचा, लग्नाचा, आर्थिक प्रश्न, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक प्रश्न असतो आपल्या कुलदेवीचा, तो मिटतो. कर्जाचा डोंगर असेल तिथं कुठं ना कुठं तरी मार्ग सापडतो. अशासारखे बरेचसेच प्रश्न या ह्या सेवेने हळूहळू सुटत जातात. फक्त सेवा करा. आणि साप्ताहिक सेवामध्ये म्हणजे काय, स्वामी समर्थांच्या या प्रकट दिनाच्या सेवा 21 दिवसाचा कालावधी असतो, त्यात ज्या काही सेवा करत असतो ना त्या अति उच्च कोटीच्या गणतीत मानलेल्या जातात. म्हणून आपण वारानुसार ज्या प्रचलित सेवा करायच्या आहेत, प्रज्वलित सेवा करायच्या आहेत, त्या व्यवस्थित नियमानुसार करा. तुमच्या सेवा सफल होतात की नाही बघा आणि त्याची फलश्रुती तुम्हाला 100% स्वामी महाराजांना सांगते, अनुसरून सांगते, त्याची फलश्रुती 100% मिळते हो. फक्त सेवा करा, मनापासून पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक भावना करा आणि सेवेला चालू लागा. तर उद्या तुमच्या कुलदेवीची सेवा करायची. आता कोणी करायची कमेंटद्वारे विचारू नका, सगळी करू शकता. कशी करायची हेही सांगितलं. नवार्ण मंत्र, कमलात्मक मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी विष्णू मंत्र, ह्यातला तुम्हाला कोणता सोपा वाटेल तो घ्या. नेमका ह्योच पाहिजे असं काही नाहीये. मी सांगितलं श्री सूक्तम पठण करा, पुरुषोत्तम पठण करा, एकदा एकदा करा, 16-16 वेळा करा, फलश्रुती एकदा म्हणा, कसा तुम्हाला वेळ मिळेल तसंही सांगितले, पण करा, आवर्जून करा, वेळ काढून करा, पण सेवा करा. ह्याने काय होणार आहे, कुठलाही प्रश्न असतो ना तो ह्या मार्गातून सुटला जातो. जसं मी म्हटलं ना, हाताची बोटं सारखी नसतात, एका आईची 5 मुलं असली तर त्यांचं नशीब सारखं नसतं. तसं एका सेवेने जर आपल्याला प्रचिती नाही आली ना तर दुसऱ्या सेवेने येते. म्हणून ह्या टप्प्याटप्प्याच्या सेवा असतात, त्या फक्त पार करायच्या, त्या पूर्ण करायच्या, सकारात्मक भावनेनं पूर्ण करायच्या, मन चंचल नाही होऊन द्यायचं, कुठल्याही गोष्टीचं स्थैरावैरा नाही करायच्या. सेवेवर विश्वास का ठेवायचा, स्वामी समर्थ महाराज आहेत, आजचीच माझी प्रचिती घ्या. महाराज असतात पाठीशी, कायम स्वरूपी असतात, फक्त आपली कधीतरी परीक्षा घेतात, त्या परीक्षेत पास व्हायचं असतं. म्हणून सेवे कधीतरी आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही, ह्याचा अर्थ ती सेवा वाया जात नाही, तर ती सेवा लिहून ठेवलेली असते महाराजांनी, त्याचं चक्रीय व्याज तर मिळतं नंतर. एक लगेचच्या लगेच सेवेचं फळ मिळालं ना तर त्याचा अर्थ नसतो, पण काही काळानुसार जर मिळतो ना तर ते आपल्याला चक्रीय व्याजानुसार परत मिळतं. मग खूप प्रचितीवर प्रचिती, प्रचितीवर प्रचिती येते, घरात भरभराट होते, हे कळत पण नाही आहे, इतकं सेवेचं असतंय. तर चला सेवेकरी बंधूंनो, वेळ घालवू नका. खूप आता मला वाटतं साधारण 20 दिवस राहिले, म्हणजे उद्यापासून 19 दिवस, तर वेळ अजूनही आहे सेवा करायचा. प्रकट दिनापर्यंत सेवा करा, सेवा महाराजांच्या हृदयात लिहून ठेवा, अशा लिहून ठेवा की त्या कुणीही पुसल्या नाही गेल्या पाहिजेत. अगदी महाराज पुसतो म्हणलं तर त्या पुसल्याच नाही पाहिजेत, अशा सेवा करा आणि त्या सेवेची प्रचिती तुम्हाला 100% मिळेल, मिळणारच, ह्याची मी पण खात्री देते, कारण महाराज आपल्या आपल्या पाठीशी सदैव असतात. तर सेवा उद्याची कुलदेवीची सेवा फक्त आहे, ती करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आणि एक वेळ असला तर दुर्गा सप्तशतीचं पठण करा, ती एक आपल्या देवीच्या सेवा होऊन जातात. जर का तुम्हाला वेळ नसेल तर त्यात 5 देवींची नावं आहेत, त्या 5 देवींची नावे 108 वेळा घ्या, बस. एवढं जर केलं ना तर सगळं फलश्रुती मिळून जाते. कारण काहींना वेळेअभावी सेवा होत नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी हे थोडेसे तोडगे काढलेले असतात, महाराज समजून जातात, पण त्या सेवा करा. तुम्ही कुठलीच नाही म्हटला तर कसं चालेल, सेवा ह्या आपण करायलाच पाहिजेत. आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी महाराज स्वामी सेवेला मुकलेले आहेत, त्यासाठी आपल्याला वेळ काढून महाराजांच्यासाठी सेवा करायच्या, वाचन करायचं, पठण करायचं, मनापासून करायचं. महाराजांना काहीही लागत नाही, नारळ लागत नाही, फुलं लागत नाही, तुमचं जेवण लागत नाही, तुमचं पेढे लागत नाही, तुमचे पैसे लागत नाहीत, काही नाही. तुमचा थोडासा वेळ, तुमचं मन आणि तुमचं भावना आणि तुमचे काही सेवा करणाऱ्याचे पठण करता येते. फक्त सुंदर आणि मनोभावे असे पठण करा की ते महाराजांना आत्मसात झाले पाहिजे, महाराज त्यात भावूक झाले पाहिजेत, त्यातच गुंतून राहिले पाहिजेत आणि महाराज तुमच्या हाकेला धावून आले पाहिजेत. बस एवढ्या जर मनापासून तुम्ही सेवा केला तर 100% तुम्हाला प्रचिती येणार. तर तुम्हाला निश्चितच ताईंनो शुक्रवारची सेवा आणि मंगळवारची सेवा तुम्हाला कळालीच असेल, कारण येत्या शुक्रवारी मंगळवारच्या ह्या कुठल्या म्हणजे प्रकट दिनापर्यंतच्या ह्या सेवा आहेत, त्या तुम्ही मंगळवार शुक्रवार शुक्रवार येणार किती घावतात ते बघा आणि त्या आशेने ह्या सेवा करा. ह्याची फलश्रुती घ्या, 100% फलश्रुती मिळते. आपण संसारमार्गी व्यक्ती खूप अडकलेला असतो, कुठली ना कुठली तरी गोष्ट यात आपण अडथळा असतोच, असं काही नाही 100% आपण ओके आहोत. कुठला तरी पॉईंट आपल्याला वीक पॉईंट असतो आणि त्यातून निष्ठायचं असेल तर महाराजांच्या सेवेकडे गेले पाहिजे, वळलो पाहिजे, सेवेवर विश्वास ठेवला पाहिजे आणि सेवा केल्या पाहिजे. कुठल्याही कुठल्या सेवेकडे बधाव घेऊ नका, अंधश्रद्धेकडे पळू नका, चार पैसे घालवू नका, वेळ फक्त द्या आणि सेवा करा, एवढंच महाराजांना लागतं. केंद्रात जावा, महाराजांना आज्ञा करून या की सेवा माझ्याकडून मनोभावे करून घ्या. दत्त महाराजांच्या मंदिरात जावा, दत्त महाराजांना पण आज्ञा करा की माझ्याकडून सेवा करून घ्या. बस एवढं म्हटलं ना सेवा सफल होऊन जाते. आजचा आपला व्हिडिओ इथं संपते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.